Shivsena म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणातला झंझावात, मूर्तिमंत वादळ. या वादळानं महाराष्ट्राच्या राजकारणात घडवलेली उलथापालथ ऐतिहासिकच. मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी balasaheb thackeray यांनी 19 जून 1966 रोजी शिवसेनेची स्थापना केली. महाराष्ट्राच्या मिळमिळीत आणि गुळगुळीत राजकारणात बाळासाहेबांचं दमदार पाऊल पडलं
और आज ये बाळ पूरे महाराष्ट्र सह अखंड हिंदुस्थान को अर्पण करता हूँ.
बाळासाहेब ठाकरेंचा.
आणि इथलं राजकारण बदललं. शिवसेनेच्या या वाघानं अल्पावधीतच मुंबईभर आपला आवाज घुमवला. पाठोपाठ राज्यासह देशभर आपली दहशत पसरवली. सर्वप्रथम सेनेनं कम्युनिस्टांना हादरा दिला, त्यानंतर काँग्रेसशी दोन हात केले. सर्वसामान्य कुटुंबातून आलेल्या मावळ्यांना सोबत घेऊन बाळासाहेबांनी संघटना बांधली, मोठी केली. त्या बळावरच 1995मध्ये विधानसभेवर भगवा फडकला. सुरुवातीला भाजपसोबतची युती सेनेच्या फळाला आली. मात्र याच युतीमुळं सेनेच्या राजकारणाला मर्यादा आल्या. इतर प्रादेशिक पक्षाप्रमाणे सेनेला कधीच मोठी मजल मारता आली नाही. उलट भाजपनं मोठा भाऊ ही उपाधी त्यांच्याकडून हळूच काढून घेतली. 2019मध्ये uddhav thackeray यांनी भाजपला वगळून मुख्यमंत्री मिळवलं खरं,
उद्धव balasaheb thackeray ईश्वर साक्ष शपथ घेतो की.
पण पुढच्याच 2 ते 3 वर्षात भाजपनं सेनेचे 2 तुकडे केले. यातून खरी shivsena कोणाची असा प्रश्न निर्माण झालेला दिसतो. लोकसभा विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतरही याचं नीटसं उत्तर मिळवू शकलेलं नाही. खरं तर सेनेचा इतिहास हा संघर्षाचा राहिलाय, लढाऊ बाण्याचा राहिलाय. यापुढेही shivsena लढणार की दिल्लीच्या आक्रमणापुढं चिरडली जाणार याचं उत्तर काळच देऊ शकेल. मात्र सेनेच्या निर्मितीची बीजं कशी रोवली गेली, सेनेनं मुंबईत बस्तान कसं बसवलं, शाखा लोकांशी कशा जोडल्या गेल्या, बाळासाहेबांचं नेतृत्व, महापालिका विधानसभेतील एंट्री, भुजबळांचा जय महाराष्ट्र, राज्यात विराजमान झालेलं युतीचं सरकार, मनोहर जोशी यांची मुख्यमंत्रीपदी झालेली निवड, राणे राज ठाकरेंची एक्झिट, उद्धव ठाकरेंचं नेतृत्व, भाजपसोबतचा संघर्ष आणि सेनेतील फूट, या सगळ्या गोष्टी तितक्याच रंजक आणि अभ्यासण्यासारख्याच आहेत. शिवसेनेचा झंझावाती इतिहास जाणून घेऊया आजच्या या विशेष भागातून. नमस्कार, मी नितीन शिंदे, बोल बिंदासमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. 1 मे 1960
महाराष्ट्र.
मुंबईचा संयुक्त महाराष्ट्र.
मध्ये महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली. शेकडो कार्यकर्त्यांच्या संघर्षातून आणि बलिदानातून मराठी भाषिकांचं स्वतंत्र राज्य निर्माण झालं.
काँग्रेस नेते यशवंतराव चव्हाण हे राज्याचे पहिले मुख्यमंत्री बनले. 1962च्या निवडणुकीत यशवंतरावांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसनं 264 पैकी 215 जागा मिळवून आपली पकड दाखवून दिली. यशवंतरावांच्या सर्वसमावेशक आणि बेरजेच्या राजकारणामुळे अनेक नेते काँग्रेसमध्ये दाखल झाले. यशवंतरावांनी नवराज्य आपलं सर्वांचं असल्याची भावना मराठी बांधवांमध्ये निर्माण करण्याचा जातीनं प्रयत्न केला. मात्र देशाची औद्योगिक आणि आर्थिक राजधानी म्हणून पुढे आलेल्या मुंबईतलं वातावरण वेगळं होतं. इंग्रजांच्या काळापासून इथं गुजरात, राजस्थानसह दक्षिण आणि उत्तर भारतातून लोक पोटापाण्यासाठी स्थलांतर करू लागले होते. हाताला काम देणारं शहर म्हणून मुंबई बघता बघता प्रसिद्ध झाली आणि देशाच्या कानाकोपऱ्यातून मुंबईमध्ये लोंढेच्या लोंढे थडकू लागले. अन्य भाषिकांची संख्या वाढल्यानं मराठी माणूस बाजूला पडू लागला. आर्थिक नाड्या अमराठ्यांच्या हाती आल्यानं मराठी माणसांची कुचंबना होऊ लागली, ज्याकडे काँग्रेसनं कायमच दुर्लक्ष केलं. तर विरोधी पक्षाची संख्या नगण्य असल्यानं त्याचा आवाजही क्षीणच राहिला. यातून मराठी भाषिकांचं राज्य निर्माण होऊनही मराठी माणसावर मुंबईत अन्याय होत असल्याची भावना तयार झाली. मात्र त्याला वाचा फुटत नव्हती. याविरोधात सर्वप्रथम आवाज उठवण्याचं काम केलं तर ठाकरेंच्या मार्मिकनं. बाळासाहेब आणि श्रीकांत ठाकरे या ठाकरे बंधूंनी साप्ताहिकेची स्थापना केली. प्रबोधनकार ठाकरेंच्या ज्वलंत विचारांचा वारसा पुढे नेत बाळासाहेबांच्या मार्मिकनं महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ उडून दिली. 13 ऑगस्ट 1960 ला मार्मिकच्या पहिल्या अंकाचं प्रकाशन झालं. या साप्ताहिकानं पारंपरिक मजकुराला छेद देत मुंबईकरांच्या भावनांना फुंकर घातली. बोजड लिखाणाऐवजी साधे सरळ पण धारदार लेखन हे मार्मिकचं वैशिष्ट्य. या साऱ्यांना जोड मिळाली ती टोकदार व्यंगचित्रांची. शहरातील उद्योगधंदे, व्यापार, कारखानदारी, कापड गिरण्या या साऱ्यावर अमराठींचं वर्चस्व होतं. त्याविरोधात मराठी जनांमध्ये असंतोष होता. या असंतोषाला मार्मिकनं मोकळी वाट करून दिली. वरिष्ठ पदावरील अमराठी लोकांच्या याद्या मार्मिकमधून प्रसिद्ध होऊ लागल्या. या सदराचं नाव होतं वाचा आणि थंड बसा. नंतर नंतर तर लोकच कार्यालयात येऊन स्वतः अशा याद्या देऊ लागले. मराठी तरुणांमधील अस्वस्थता जशी वाढीला लागली तसे या सदराचे नाव बदलले, वाचा आणि उठा. अशा आक्रमक भाषेत मुंबईकरांच्या भावना मार्मिकनं चेतवल्या.
पण आता नाही. आता उठाव लुंगी, बजाव पुंगी.
त्यातूनच खऱ्या अर्थानं शिवसेनेची बीज रोवली गेली असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. खरं तर मराठी माणसाचा त्याच्या हक्काची जाणीव व्हावी, म्हणजे मराठी माणसाला त्याच्या हक्काची जाणीव व्हावी, एवढ्याच हेतूनं बाळासाहेबांनी या साप्ताहिकाचं शिवधनुष्य पेललं होतं. मात्र अवघ्या 5 ते 6 वर्षात मार्मिकचं रूपांतर एका ठिणगीमध्ये झालं. दबलेल्या मराठी तरुणांच्या मनात या साप्ताहिकानं आग पेटवली. चवताळलेला हा मराठी युवक एका संघटनेच्या शोधात होता. प्रबोधनकारांच्या नजरेतून सुद्धा ही स्थिती सुटली नाही. बाळ आणखी किती दिवस व्याख्यान देणार, एखादी संघटना का सुरू करत नाही, असं प्रबोधनकारांनी बाळासाहेबांना विचारलं.
ये कोर्ट कचहरी घर में ही लगेगी या इनके लिए कुछ और संगठन बनाने का विचार है?
होय दादा, घर में तो नहीं.
त्यातून मराठी माणसाच्या हितासाठी काम करणाऱ्या एका वादळी संघटनेचा उदय झाला. ती संघटना म्हणजे shivsena. प्रबोधनकारांनीच बाळासाहेबांना shivsena हे नाव सुचवलं. तत्पूर्वी मार्मिकच्या 5 जून 1966च्या अंकात एक जाहिरात प्रसिद्ध झाली होती. येंडुमुंडूचे मराठी माणसाच्या हक्कावरील आक्रमण परतून लावण्यासाठी शिवसेनेची लवकरच नोंदणी सुरू होणार, विशेष माहितीसाठी मार्मिकचा पुढील अंक पहा, असा मजकूर चौकडीत प्रसिद्ध करण्यात आला होता. ही जाहिरात प्रसिद्ध होताच मराठी जनामध्ये आनंदाची लहर उमटली. अखेर शिवसेनेच्या जन्माचा दिवस उजाडला, तो म्हणजे 19 जून 1966. प्रबोधनकारांच्या शिवाजी पार्कमधील घरात छत्रपती शिवरायांचा एक पुतळा होता. एका कार्यकर्त्यानं नारळ फोडला आणि शिवसेनेची स्थापना झाली. सेनेची स्थापना झाली आणि मुंबईकरांना हक्काचा आधार मिळाल्यासारखं वाटू लागलं. पहिल्याच दसरा मेळाव्यात राजकारण म्हणजे गजकारण असा निशाणा साधत बाळासाहेबांनी समाजकारणावर आपला भर राहणार असल्याचं सांगितलं. मग शाखा सुरू झाल्या. चाळीतल्या ओट्यापासून ते दुकानातल्या बाकड्यांपर्यंत कुठेही या शाखा भरू लागल्या. मुंबईतली अडलेली, नडलेली आणि नाडलेली माणसं या शाखावर तक्रार घेऊन येऊ लागली. नळाला पाणी न येणं, घरासमोरचा कचरा इथपासून ते पती पत्नींच्या भांडणापर्यंत कुठलाही प्रश्न असो, लोकांना शाखेतच आपली समस्या सुटेल असं वाटायला लागलं. सेनेचे झपाटून काम करणारे कार्यकर्तेही सामान्य मुंबईकरांचं म्हणणं ऐकून घ्यायचे, त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करायचे. त्यातून लोक सेनेशी आणि सेनेच्या शाखांशी जोडले गेले. तसेच सेनेची सूत्र सुरुवातीपासून बाळासाहेबांच्या हातात होती. सुरुवातीच्या काळात माधव देशपांडे, ॲडव्होकेट बळवंत मंत्री, श्याम देशमुख, पद्माकर अधिकारी अशी काही मंडळी त्यांच्यासोबत होती. नंतरच्या 1-2 वर्षात मनोहर जोशी, सुधीर जोशी, दत्ताई साळवी, विजय पर्वतकर, दत्ता नलावडे, प्रमोद नवलकर, छगन भुजबळ यांच्यासह आणखी काही मंडळी सेनेत दाखल झाली.
मतदारसंघाने या शाखा निर्माण करून शाखा प्रमुख, उपविभाग प्रमुख, विभाग प्रमुख आणि विभागीय नेते अशी पदंसुद्धा निर्माण करण्यात आली. 1968मध्ये मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका लागल्या आणि सेना मैदानात उतरली.
मुंबईच्या 40 लाख झोपडपट्टीवासियांना फुकट घरं देण्याच्या करता म्हणून आम्ही वचनबद्ध आहोत.
अनेक सर्वसामान्य कार्यकर्त्यांना सेनेने उमेदवारी दिली. पहिल्या फटक्यात मुंबईत 121 पैकी सेनेचे 42 नगरसेवक निवडून आले आणि सेनेचा दबदबा वाढला. त्यानंतर सेनेनं मराठीच्या मुद्द्यासह एक एक विषय घेत मुंबईवर हुकूमत निर्माण केली. सेनेच्या इतिहासात 1969 हे वर्ष फार महत्त्वाचं मानलं जातं, कारण याच वर्षी शिवसेनेनं सीमा प्रश्नी घेतलेला आंदोलनात्मक पवित्रा आणि त्यासाठी प्रथमच बाळासाहेबांना झालेली अटक. तत्कालीन उपपंतप्रधान मोरारजी देसाई हे मुंबई दौऱ्यावर येणार होते, त्यावेळी त्यांना याबाबत निवेदन द्यायचं ठरलं होतं. मात्र त्यांनी गाडी नियोजित स्थळी न थांबवता पुढे नेल्यानं एका शिवसैनिकानं गाडी पुढे स्वतःला झोकून दिलं. त्याला चिरडून गाडी पुढे गेली आणि ठिणगी पडली असं काही अभ्यासक सांगतात. मोरारजींच्या गाडीच्या दिशेनं दगड, विटा, बल्ब किंवा अनेक गोष्टी फेकण्यात आल्या आणि मोरारजींना कसंबसं पुढं काढण्यात आलं. पण दादर, परळ, लालबाग परिसरात शिवसैनिक रस्त्यावर उतरले आणि दंगल सुरू झाली. पोलिसांनी आक्रमक पवित्रा घेतला. या धुमचक्रीत 67 शिवसैनिकांना आपले प्राण गमवावे लागल्याचे सांगितलं जातं. पण सीमा प्रश्न हा कायमच सेनेच्या अजेंड्यावरचा विषय राहिला. शिवसेनेच्या स्थापनेपासून काँग्रेसचं धोरण सेनेकरिता अनुकूल राहिलं. तत्कालीन मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांनी तर मुंबईत सेना वाढवण्याला प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सहकार्यच केलं होतं. काँग्रेसच्या म्हणून काही निश्चित भूमिका होत्या, त्यापासून पक्षाला आणि पक्ष नेतृत्वाला मागे हटता येत नव्हतं. मात्र मुंबईत सेनेच्या माध्यमातून काही गोष्टी काँग्रेसवाल्यांनी सिद्धीस लावल्या असं म्हटलं जातं. त्याकाळी वसंतराव नाईकांमधील जवळीकीमुळं वसंत सेना असाही शिवसेनेचा उल्लेख केला जात असे. मुंबईवरील कम्युनिस्टांच्या वर्चस्वाला धक्का लावणे हा काँग्रेसचा प्रमुख उद्देश होता. त्या कामी त्यांनी सेनेचा उपयोग करून घेतल्याचं समजतं. 1970 नंतर सेना आणि डाव्यांमधील संघर्ष अधिकच टीकेला पोहोचला. त्याला निमित्त ठरली आमदार कृष्णा देसाई यांची हत्या. देसाई डाव्या चळवळीतील मोठे नेते होते. 4 वेळा नगरसेवक म्हणून निवडून आल्यानंतर ते परळचे आमदार झाले. आक्रमक कामगार नेता म्हणून त्यांचा वट होता. सेनेचे ते कट्टर विरोधक म्हणून ओळखले जात. 6 जून 1970ला त्यांची निर्घृण हत्या करण्यात आली आणि मुंबई हादरली. या हत्येमागे शिवसेना असल्याचं बोललं गेलं. देसाई यांच्या हत्येनंतर शिवसेनेची दहशत आणखीनच वाढली. त्यानंतर काही दिवसातच सेनेचे कार्यकर्ते सदाकांत ढवण यांचा खून झाला. कॉम्रेड देसाई यांचा बदला म्हणूनच या हत्येकडं पाहिलं गेलं. त्यातून या दोन्ही पक्षातलं वितृष्ट वाढत गेलं. त्यानंतर सेनेनं कम्युनिस्टांच्या वर्चस्वाला हादरे द्यायला सुरुवात केली. अनेक कारखान्यांमध्ये आपलं बस्तान बसवायला सुरुवात केली. बड्या कंपन्या तसेच आस्थापनाविरोधात मोर्चे काढून कर्मचाऱ्यांचा पाठिंबाही मिळवला.
त्यानंतर परळच्या जागेसाठी पोटनिवडणूक झाली. या निवडणुकीत सेनेनं वामनराव महाडिक यांना रिंगणात उतरवलं, तर डाव्या पक्षांनी कॉम्रेड देसाईंच्या पत्नी सरोजिनी देसाई यांना उमेदवारी दिली. ही जागा जिंकण्यासाठी डाव्यांनी अतिशय जोर लावला, तर बाळासाहेबांनी डाव्यांच्या विरोधात जोरदार रणशिंग फुंकलं. अखेर 20 ऑक्टोबर 1970ला निकाल लागला आणि महाडिकांनी 1600 मतांनी ही निवडणूक जिंकली. इथूनच सेनेची राज्याच्या विधानसभेत एंट्री झाली. तर डाव्यांच्या राजकारणाला उतरती कळा लागण्यासही या पराजयापासून मुंबईत सुरुवात झाली. पुढच्या वर्षभरातच सेनेनं महापौरपद पटकावलं. 1971मध्ये सेनेच्या हेमचंद गुप्ते यांनी प्रजा समाजवादीच्या प्राध्यापक सदानंद वर्दे यांचा पराभव करत नवा अध्याय रचला. त्यानंतर मनोहर जोशी, सुधीर जोशी, छगन भुजबळ अशा अनेकांना महापौर म्हणून काम करण्याची शिवसेनेने संधी दिली. 1972च्या विधानसभा निवडणुकीतही सेनेनं काही उमेदवार उभे केले, मात्र प्रमोद नवलकर हेच एकटे काय ते निवडून आले. सेनेचा सुरुवातीचा कालखंड हा काँग्रेसशी जुळून घेण्याकडेच होता. काँग्रेसशिवाय प्रजा समाजवादी, रिपब्लिकन यांच्याशी सेनेनं त्या त्यावेळी समझोता केला. आणीबाणीमध्ये काँग्रेसला मोठा विरोध झाला,
भाइयों और बहनों, राष्ट्रपति जी ने आपातकाल की घोषणा की है।
मात्र बाळासाहेबांनी आणीबाणीचे समर्थन केले. आणीबाणीनंतर इंदिरा गांधींना देशभर मोठा फटका बसला. जनता पक्षाचे सरकार आले, मात्र ते लवकरच कोसळले. 1980मध्ये इंदिरा गांधी पुन्हा सत्तारूढ झाल्या. त्यानंतर विधानसभेच्या निवडणुका लागल्या. या निवडणुकीत ठाकरेंनी इंदिरा गांधींशी करार केला. सेनेनं एकही उमेदवार उभा करायचा नाही, त्या बदल्यात विधान परिषदेवर सेनेला 2 जागा द्यायच्या असा प्रस्ताव होता. त्यानुसार वामनराव महाडिक आणि प्रमोद नवलकर विधान परिषदेवर गेले. मात्र पुढे 1982 पासून काँग्रेस आणि सेनेमध्ये दुरावा निर्माण होऊ लागला. त्याला कारणीभूत ठरला गिरणी कामगारांचा मुद्दा. गिरणी कामगारांच्या प्रश्नावर सरकार तोडगा काढत नसल्याचं कारण पुढं करत इंदिरा काँग्रेसशी असलेला दोस्ताना आपण तोडत असल्याचं बाळासाहेबांनी जाहीर केलं. याच वर्षीच्या शिवसेनेच्या दसरा मेळाव्यात बाळासाहेब, शरद पवार आणि जॉर्ज फर्नांडिस हे एकत्र दिसले. त्यानंतर 1985मध्ये आधी महापालिका आणि नंतर विधानसभा निवडणूक झाली. मात्र विधानसभेत केवळ छगन भुजबळ हे सेनेचे एकमेव आमदार निवडून आले. त्यामुळे विधानसभा लोकसभेचे दार ठोठवायचे असेल तर केवळ मराठीचा मुद्दा कामी येणार नाही याची जाणीव बाळासाहेबांना झाली. 1987मध्ये विलेपार्ले मतदारसंघाची निवडणूक झाली. या निवडणुकीत बाळासाहेबांनी हिंदुत्वाचा मुद्दा बाहेर काढला.
में मराठी मानुस मराठी बन के वोट कर सकता है तो हिंदू लोग हिंदू बन के वोट क्यों नहीं कर सकते? shivsena हिंदुत्व के मुद्दे पर ही चुनाव लड़ेगी.
गर्व से कहो, गर्व से कहो.
या निवडणुकीत भाजपाने जनता दलाच्या प्राणलाल होरा यांना पाठिंबा दिला होता. मात्र बाळासाहेबांनी आक्रमक हिंदुत्वाचा प्रचार करत संघ परिवारातली मतं वळवली. अखेर शिवसेनेचे उमेदवार डॉक्टर रमेश प्रभू हे विजयी झाले. परंतु धर्माच्या आधारावर निवडणूक लढवल्याने ही निवडणूक न्यायालयाने रद्द केली. बाळासाहेबांचा मतदानाचा हक्कही काढण्यात आला.
balasaheb thackeray का नागरिकत्व छीन लिया था, मतदान करने का अधिकार छीन लिया था.
मात्र तिथूनच खऱ्या अर्थाने सेनेच्या हिंदुत्ववादी राजकारणाला बळ मिळालं. तर याच निवडणुकीत भाजपला महाराष्ट्रात पाय रोवण्यासाठी shivsena नावाचा नवा साथीदार मिळाला. तसे 1984मध्ये सेना व भाजप हे दोन पक्ष एकत्र आले होते. मात्र इंदिरा गांधी यांच्या हत्येनंतर झालेल्या निवडणुकीत सहानुभूतीच्या लाटेत युतीचा पाला पाचोळा झाला. मात्र 87च्या निवडणुकीनं या दोघांना एकत्र येणं भाग पडलं. 1989मध्ये पुण्यात झालेल्या अधिवेशनात बाळासाहेबांनी हिंदुत्व हाच आपला एककलमी कार्यक्रम असल्याचं
हिंदू राष्ट्र चाहिए म्हटलं, राष्ट्र चाहिए, कोणाची परवानगी घ्यायची? हे हिंदूच राष्ट्र आहेत. हिंदुस्थानात हिंदू राष्ट्र नसेल तर काय पाकिस्तानात?
जाहीर केलं आणि एका नव्या पर्वाला सुरुवात झाली. भाजप नेते प्रमोद महाजन यांनी पुढाकार घेऊन सेनेसोबतच्या युतीला मूर्त स्वरूप देण्यात महत्त्वाची भूमिका बजावली. 1990च्या निवडणुका शिवसेनेनं भाजपला बरोबर घेऊन लढवल्या. या निवडणुकीत सेनेचे तब्बल 52 आमदार निवडून आले, तर भाजपनेही 40 पार केली. त्यातून एक नवी शक्ती तयार झाल्याचा संदेश जनमानसात गेला. खरं तर 85पर्यंत सेनेचं अस्तित्व केवळ मुंबई ठाण्यापुरतं सीमित होतं. मात्र त्यानंतर सेनेनं राज्यभर हातपाय पसरायला सुरुवात केली. या कामी shivsena प्रमुखांना अनेक मावळ्यांची साथ लाभली. मात्र त्यातलं एक महत्त्वाचं नाव होतं छगन भुजबळ. भुजबळांच्यामुळं शहरी तोंडवळ्याच्या सेनेला ग्रामीण चेहरा मिळाला. माळी समाजातून पुढे आलेल्या भुजबळांमुळं सेनेचा पाया व्यापक करायला मदत झाली. महापौरपदाची कारकीर्द गाजवणारे भुजबळ आमदारकी गाजवू लागले. त्यांचं आक्रमक आणि धाडसी व्यक्तिमत्व, धारदार वक्तृत्व यानं लोकांच्यावर मोहिनी घातली. त्यामुळं मुंबईबाहेर नाशिक पट्ट्यासह मराठवाड्यात सुद्धा सेनेच्या भुजातलं बळ वाढू लागलं. एकीकडे भुजबळांनी सभागृहात दणाणून सोडलं, तर दुसरीकडे रस्त्यावरच्या लढाईत सुद्धा बाजी मारली. सीमाप्रश्नी भुजबळांनी बेळगावात वेषांतर करून सत्याग्रह केला. त्यामुळे त्यांच्या नावाचा आणखीनच बोलबाला झाला. मात्र मंडल आयोगाच्या मुद्द्यावर ठाकरे आणि भुजबळांच्या मध्ये मतभेद झाले.
वीपी सिंह साहब ने मंडल आयोग को स्वीकार किया था पंतप्रधान के नाते से, तो मैंने उनका अभिनंदन किया था. तो इनको ये shivsena में कुछ लोगों को ये अच्छा नहीं लगा.
त्यात मनोहर जोशी यांच्याकडे विरोधी पक्षनेत्याच्या पदाची जबाबदारी सोपवण्यात आल्यानं भुजबळ आणखी दुखावले आणि त्यांनी सेनेला जय महाराष्ट्र करण्याचा निर्णय घेतला. सेनेत पहिली मोठी फूट पडली ती भुजबळांच्या पुढाकारानंच. काही आमदारांना सोबत घेऊन 1991मध्ये त्यांनी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. त्यानंतर शिवसेनेनं भुजबळांच्या विरोधात रान उठवलं. 1995मध्ये माझगाव विधानसभा मतदारसंघात भुजबळांचा नौक्या बाळा नांदगावकर यांनी पराभव केला. गद्दारी केल्यावर काय होतं याचा संदेश यातून देण्यात आला होता. भुजबळांसोबत गेलेले सर्वच आमदार पडले, तर भुजबळांनी नाशिकची वाट धरत नव्यानं आपल्या राजकीय कारकिर्दीची आखणी केली. balasaheb thackeray यांच्या भाषणातून तसेच सामनातून भुजबळांचा उल्लेख लोकोबा लोखंडे असा केला जाई. काही वर्ष या दोन नेत्यांमधला संघर्ष सुरूच होता. मात्र नंतर त्यांच्यात पुन्हा संवाद सुरू झाला आणि लोकोबा हा उल्लेखसुद्धा मागे घेण्यात आला. 1989मधील ठाण्याची महापौरपदाची निवडणूक गाजली. या निवडणुकीचे सूत्र ठाणे जिल्हा प्रमुख आनंद दिघे आणि माजी महापौर सतीश प्रधान यांच्याकडे होती. पण सेनेची दोन मतं फुटली आणि प्रकाश परांजपे पराभूत झाले. हा पराभव बाळासाहेबांच्या जिव्हेरी लागला. दिघे आणि लीलाधर डाके यांनी गद्दार कोण shivsena प्रमुख यांना सादर केला. त्यानंतर शिवसेनेचे नगरसेवक श्रीधर खोपकर यांची 21 एप्रिल 1989मध्ये हत्या झाली. गद्दारांना क्षमा नाही हा संदेश यातून देण्यात आला. या प्रकरणात आनंद दिघे यांच्यासह 52 नगरसेवकांना अटक झाली. त्याचे जोरदार पडसाद उमटले. दिघे यांच्या अटकेच्या निषेधात ठाण्यात कडकडीत बंद पाळण्यात आला. आधी लोकसभेची ही जागा भाजपकडे होती. दिघेंच्या आग्रहातून बाळासाहेबांनी ती भाजपकडून खेचून घेतली. अशा प्रकारे ठाणे देखील शिवसेनेचे ठाणे झाले. अयोध्येतील बाबरी पतन, त्यानंतर मुंबईतील दंगल या गोष्टी शिवसेनेला भरारी घेण्यासाठी उपयुक्त ठरल्या. 6 डिसेंबर 1992ला हिंदू संघटनांनी एकत्र येत बाबरीचा ढाचा पाडला. मात्र त्यानंतर भाजपच्या नेत्यांनी हात झटकण्याचा प्रयत्न केला. ही संधी साधून बाळासाहेबांनी अयोध्येतील बाबरी मशीद शिवसैनिकांनी पाडली असेल तर मला त्याचा अभिमान आहे अशा आशयाचं विधान केलं.
उदाहरण देता हूं, जब 6 दिसंबर को अयोध्या में बाबरी मस्जिद का ढांचा गिराया गया तो shivsena ने सबसे आगे जाकर के झंडा गाड़ दिया, हमने गिराया, और उसको बड़े गौरव से उसको ओन किया.
गौरव तो है ही, बिल्कुल, इसमें कोई शर्म की बात नहीं है. मैंने तो कहा दिया, साफ कह दिया.
आप ये मानते हैं?
ये बाबरी मस्जिद गिराने दी गई है, इसके नीचे हमारा जो टेम्पल था, मंदिर था राम का, वो हमने ऊपर लाया.
बाबरी पतनानंतर मुंबईसह देशभर दंगे सुरू झाले. अर्थात मुंबईत याची तीव्रता अधिक होती. शेकडो लोक यात मारले गेले. परिस्थिती नियंत्रणाबाहेर गेली. अशा वेळी बाळासाहेबांचा शिवसैनिक रस्त्यावर उतरला. शिवसैनिकांनी तोडीस तोड उत्तर दिलं आणि त्यामुळेच मुस्लिम वस्त्यामध्ये पांढरी निशाणं फडकू लागली. असं सांगण्यात येतं, शिवसेनेच्या त्यावेळच्या या आक्रमकतेला पोलिसांची सुद्धा मूकसंमती असल्याचं बोललं जातं. तेव्हापासून शिवसेनेचे सहानुभूतीदार वाढले. मुंबईकरांच्या आणि हिंदूंच्या रक्षणार्थ सेना हवीच हा संदेश सर्वदूर पोहोचला. याचा परिणाम 1995च्या विधानसभा निवडणुकीवर होणं स्वाभाविक होतं.
खेला, मुंबई में दंगे भड़क गए। बाल ठाकरे ने हिंदू वोटों को पोलराइज कर दिया। 1995 के विधानसभा चुनाव में शिवसेना बीजेपी गठबंधन की जीत हुई।
या निवडणुकीत सेनेनं 73 जागा जिंकत आपला दरारा दाखवून दिला, तर भाजपची चांगली कामगिरी होती. युती सरकार स्थापन झालं आणि मनोहर जोशी हे सेनेचे पहिले मुख्यमंत्री बनले. एका ब्राह्मण समाजातील व्यक्तीला पहिल्यांदा मुख्यमंत्री केल्याचं श्रेय यातून बाळासाहेबांनी मिळवलं. पुढे जावयासाठी एका जागेचं आरक्षण बदलल्याच्या प्रकरणात जोशींना राजीनामा द्यावा लागला आणि नारायण राणे मुख्यमंत्री बनले. राणेंनी कोकणात सेनेचे पाय अधिक भक्कम केले. 97मध्ये मुंबई, ठाणे, उल्हासनगर महापालिकेवर सुद्धा युतीनं भगवा फडकवला. त्याचबरोबर 10 जिल्हा परिषदावर सुद्धा वर्चस्व राखलं. असं असलं तरी युती सरकारमधील सेना व भाजपाचे काही मंत्री वादात सापडले. शिवसेनेचे शशिकांत सुतार, बबनराव घोलप यांचं मंत्रिपद गेलं. पुढे 1999च्या विधानसभा निवडणुकीत युतीला हार पत्करावी लागली. 1995मध्ये युती सरकार आलं तेव्हा raj thackeray फॉर्मात होते. त्यांच्या शिवउद्योग सेनेचं नावसुद्धा होतं. मात्र रमेश किनी हत्या प्रकरणात त्यांचं नाव आलं आणि ते साईडलाईनला गेल्यासारखं झालं. 2003मध्ये शिवसेनेचं अधिवेशन महाबळेश्वरमध्ये आयोजित करण्यात आलं होतं. या अधिवेशनात राजकीय उद्धव यावर चर्चा झाली. राज यांची वक्तृत्वशैली, आक्रमकता बाळासाहेबांशी जुळणारी होती. मात्र बाळासाहेबांनी शिवसेनेच्या कार्यकारी प्रमुखपदाची जबाबदारी सोपवली ती उद्धव ठाकरेंच्यावर.
shivsena पक्षात नवीन निर्माण झालेल्या shivsena कार्याध्यक्ष या पदाकरिता shivsena नेते श्री uddhav thackeray यांची या निवड या प्रतिनिधी सभेने करावी असे मी सुचवित आहे.
उद्धव यांनी मी मुंबईकर सारखी संकल्पना सुरू करून सेनेला पाया विस्तारण्याचा प्रयत्न केला. सेनेवर सुरुवातीला खंडणीखोर संघटना, गुंडांची सेना असे आरोप होते. मात्र सेनेची ही राडेबाजीची प्रतिमा बदलण्यासाठी उद्धव यांनी पावले उचलली. उद्धव यांच्या एंट्रीमुळे नारायण राणे आणि raj thackeray यांच्यात अस्वस्थता निर्माण झाली. राणेंची कार्यपद्धती आणि उद्धव ठाकरे यांची कार्यशैली यात फरक होता. त्यांच्यातील वाद विकोपाला गेला. अखेर 2005मध्ये राणे 10 आमदारांना सोबत घेऊन बाहेर पडले आणि काँग्रेसमध्ये गेले. पाठोपाठ याच वर्षी राज यांनी सेनेला जय महाराष्ट्र केला.
सत्य असलं तरी शिवसेनेच्या नेतेपदावरती मी राहू इच्छित नाही, विद्यार्थी सेनेच्या अध्यक्षपदावरती मी राहू इच्छित नाही. त्यांना ज्यांना द्यायचं आणि त्याला काय करायचं त्या संघटनेचं करावं, परंतु ह्या चार मंडळींचं, या कंपूचं जे काही आहे त्यांच्या पापात shivsena बुडवण्यात मी वाटेकरी होऊ इच्छित नाही, एवढंच मला आपल्या समोर आज इथे सांगायचं होतं.
<laughs>
जय हिंद, जय महाराष्ट्र.
सेना सोडल्यानंतर राणेंनाही धक्का बसला. पराभवाची चव झाकावी लागली. मात्र राणेंनी आपले राजकीय अस्तित्व टिकवले. 2006मध्ये raj thackeray यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेना या नावाने स्वतंत्र पक्ष स्थापन केला. 2007मध्ये मनसेने मुंबई मनपात 7 नगरसेवक निवडून आणले. 2009च्या पहिल्याच विधानसभेत मनसेचे 13 आमदार आले. मनसेमुळे सेनेला फटका बसत असल्याचं चित्र सुरुवातीच्या काळात निर्माण झालं. मात्र मनसेलाही आपलं यश फार काळ टिकवता आलं नाही. दुसरीकडे uddhav thackeray यांनी हळूहळू संघटनेवर पकड मिळवली. संघटना कौशल्याच्या बळावर सेनेला महापालिकेत यश मिळवून दिलं. 2004, 2009च्या निवडणुकीत युतीची पिछेहाट झाली. मात्र 2004मध्ये सेनेने 62 जागा जिंकत आपला दबदबा कायम ठेवला. तथापि 2009च्या निवडणुकीत मनसेच्या राजकीय प्रवेशामुळे सेनेचं नुकसान झालं. त्यांना केवळ 44 जागावर समाधान मानावं लागलं. त्यामुळे 46 जागा मिळवलेल्या भाजपला विरोधी पक्षनेतेपदाची संधी मिळाली. दरम्यानच्या काळात shivsena प्रमुख balasaheb thackeray यांच्या उपस्थितीत आदित्य ठाकरे यांचं लॉन्चिंग करण्यात आलं. माझ्या उद्धव आणि आदित्यला सांभाळा असं भावनिक आवाहन बाळासाहेबांनी या कार्यक्रमात केलं. त्या
आणि म्हणून मी सांगतो, सांभाळून घ्या. मला सांभाळलं, उद्धवला सांभाळा, आदित्यला सांभाळा आणि महाराष्ट्राचा उत्कर्ष करून घ्या.
17 नोव्हेंबर 2012ला बाळासाहेबांचं निधन झालं आणि एका वादळी पर्वाची समाप्ती झाली. पुढच्या टप्प्यात uddhav thackeray हाच सेनेचा प्रमुख चेहरा बनला. 2014च्या लोकसभा निवडणुकीत मोदी लाटेत युतीची जोरदार चर्चा झाली. मात्र जागा वाटपावरून विधानसभेत भाजपा आणि शिवसेनेत संघर्ष निर्माण झाला. त्याची परिणती युती तुटण्यात झाली आणि 2014ची विधानसभा निवडणूक सेनेनं स्वबळावर लढवली. नरेंद्र मोदी, अमित शाह यांच्यासारख्या दिग्गज नेत्यांशी दोन हात करण्याचं धाडस ठाकरेंनी दाखवलं. या निवडणुकीत भाजपने 120 तर सेनेनं 63 जागा मिळवल्या. निवडणुकीनंतर सत्तेकरिता दोन्ही पक्ष पुन्हा एकत्र आले. मात्र मंत्रिमंडळ विस्तारात सेनेच्या वाट्याला फार काही आलं नाही. दुय्यम खाते सेनेकडं सोपवण्यात आली. केंद्रातही हाच पॅटर्न कायम राहिला. त्याचा राग uddhav thackeray यांच्या मनात धुमसत होता. तत्कालीन मंत्री एकनाथ शिंदे यांनीही तेव्हा जाहीर कार्यक्रमात राजीनाम्याची भाषा केली. मात्र 2019मध्ये सेना भाजपा एकत्र लढले. या निवडणुकीत दोन्ही पक्षामध्ये पाडापाडी झाली. परिणामी भाजप आणि सेना दोघांच्या एक जागा घटल्या. भाजप 105 तर सेना 56 वर घसरली. पुन्हा युतीचं सरकार स्थापन होणार असं वातावरण होतं. मात्र uddhav thackeray यांनी काँग्रेस व राष्ट्रवादीचा पाठिंबा मिळवला आणि राज्यात महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झालं आणि uddhav thackeray महाविकास आघाडीचे मुख्यमंत्री झाले.
उद्धव balasaheb thackeray ईश्वर साक्ष शपथ घेतो की.
कोरोनात उद्धव ठाकरे यांनी चांगलं काम केलं. त्यांचे आश्वासक शब्द, बोलण्यातील आपलेपणा यामुळे कुटुंब प्रमुख म्हणून त्यांच्याकडे पाहिलं गेलं. उद्धव यांची लोकप्रियता वाढत असताना आज भाजपनं डाव टाकला. ईडीच्या कारवायांनी अनेक राजकारणी आधीच हैराण झाले होते. अनेक नेत्यांची नावं लिस्टवर होती. या पार्श्वभूमीवर एकनाथ शिंदेना भाजपनं गळाला लावलं. उद्धव ठाकरे यांनी नगरविकास मंत्रीपद शिंदे सेनेकडे सोपवलं होतं. सेनेचा आर्थिक कारभारही तेच पाहिजे, मात्र भाजपनं त्यांनाच फोडून मोठा गेम केला. सुरत मार्गे शिंदे टीम गुवाहाटीत पोचली. त्यानंतर उद्धव यांनी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला. त्या पाठोपाठ वेगवान घडामोडी घडत गेल्या आणि शिंदे मुख्यमंत्री झाले. शिंदे यांनी पक्ष आणि चिन्हावर दावा केला. त्यांचा हा दावा निवडणूक आयोगानं मान्य केला, तर विधानसभा अध्यक्षांनी त्यांच्याच पारड्यात मतं टाकली. अशा प्रकारे बाळासाहेबांच्या मृत्यूनंतर अवघ्या 10 ते 11 वर्षात सेनेची शकलं झाली. शिंदे यांनी 2.5 वर्षात चांगला जम बसवला. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना लोकप्रिय करून दाखवली. 2024ची लोकसभा निवडणूक गाजली. या निवडणुकीत दोन्ही सेना पहिल्यांदा आमने सामने आल्या. ठाकरे सेनेने 9 तर शिंदे सेनेने 7 जागा मिळवल्या. लोकसभेत ठाकरे सेना आघाडीवर होती, तर विधानसभेत शिंदे सेना म्हणजे शिंदे गटानं 57 जागा जिंकत मजल मारली, तर ठाकरे सेनेला फक्त 20 जागावर समाधान मानावं लागलं. असं असलं तरी युतीच्या लाटेत त्यांनी मुंबईतील 20 पैकी 10 जागा जिंकत निर्विवाद वर्चस्व निर्माण केलं. मात्र तरी अजूनही शिवसेना खरी कुणाची हा प्रश्न कायम असल्याचं दिसतं. शिंदे यांनी शक्तिशाली भाजपाच्या साह्यानं आणि पक्ष तसेच धनुष्यबाण चिन्हाच्या आधारावर मुसंडी मारली, तर ठाकरे यांनी नव्या मशाल चिन्हावर शक्ती आजमावली. हे बघता या दोघांमधला सामना अद्याप बाकी असल्याचं विश्लेषकांचं म्हणणं आहे. उपयुक्तता मूल्य संपल्यानंतर भाजप शिंदे गटाला सुद्धा दूर करेल, याबाबत बऱ्याच अभ्यासकांच्या मध्ये एकमत दिसतं. हे बघता भविष्यात स्वतंत्र लढाईमध्येच खऱ्या सेनेचा निकाल लागू शकतो असं म्हणता येईल. एकेकाळी शिवसेनेनं महाराष्ट्राचं राजकारण हादरवलं. सेनेच्या वाघानं भल्या भल्यांना पळो की सळो करून सोडलं होतं. धनुष्यबाणाचा टोकदारपणा काय असतो हे दाखवून दिलं. त्याचबरोबर फाटक्या माणसांना राजकारणात आणून आमदार मंत्री बनवलं. त्यासाठी संघर्षसुद्धा केला. परंतु आज धनुष्य एकीकडं, बाण दुसरीकडं असे सेनेची अवस्था आहे. सेनेतली ही फूट सर्वाधिक फायदेशीर ठरते ती भाजपकरिता. प्रादेशिक पक्ष संपवायचे आणि आपला पक्ष वाढवायचा हे भाजपाचं धोरण इतर राज्यात सुद्धा दिसून आलंय. त्याला फुटीनं बळकटी मिळाली. खरं तर भाजपाचा पंगा आहे तो ठाकरेंशी. त्यामुळे आता मुंबई महापालिकेवर अखेरचा घाव घालून सेनेचं उरलं सुरलं अस्तित्व पुसण्याचा भाजपाचा डाव असल्याचं बोललं जातं. या कामी शिंदेसोबत राज ठाकरेंची मदत घेतली जाण्याची शक्यता अधिक आहे. त्यामुळे खऱ्या अर्थानं शिवसेनेच्या अस्तित्वाचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. सेनेचा आजवरचा इतिहास झंझावाती राहिलाय. हा झंझावात रोखण्यासाठी महाशक्ती एकवटताना दिसत आहे. शिवसेना या सगळ्या आक्रमकांना पूर्ण उरणार की दिल्लीच्या तख्तापुढं भुईसपाट होणार याचं उत्तर आगामी काळात मिळू शकेल. धन्यवाद. जय महाराष्ट्र.